आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
विलासराव लक्ष्मणराव देशमुख यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे कार्यरत असणारे श्री विलासराव उर्फ बाळासाहेब लक्ष्मणराव देशमुख हे 25 वर्ष सेवा बजावत सेवानिवृत्त झाले. त्याच अनुषंगाने त्यांचा 2 ऑगस्ट रोजी सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रामाणिकपणे सेवा बजावली. बाजार समितीत अधिकारी, कर्मचारी तसेच कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींसोबत देशमुख यांनी आपल्या चांगल्या स्वभाव गुणाने जिव्हाळ्याचे नाते निर्माण केले होते. त्यासोबत सामाजिक धार्मिक कार्यासुद्धा त्यांनी आपले वेळोवेळी योगदान दिले. त्यांच्या या भरीव कामामुळे त्यांचे सर्वच क्षेत्रातील मित्रपरिवार निर्माण केला होता. आज त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याला परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, ॲडव्होकेट दीपकराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीचे संचालक अरविंद काका देशमुख, प्रदीप देशमुख, साहित्यिक राजेंद्र गहाळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याबद्दल आपले मनोगत व्यक्त करत त्यांना सेवापूर्ती निमित्तही शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते त्यांचा फेटा, शाल, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
तर माणसात काय माणसं बाणेदार असतात. तर विलासराव उर्फ बाळासाहेब देशमुख हे बाणेदार व्यक्ती होते आणि या बाणेदार माणसानं काय केलं तर आयुष्यामध्ये माती नाती, गावची मायाळू माणसं, शेतकरी जगाचा पोशिंदा यांना सगळं प्रेमळ पद्धतीने त्यांनी हँडल केलं. आयुष्याच्या शेवटी जन्म आणि मृत्यूच्या मधला जो जीवन नावाचं कार्य आहे, तर हे असं सेवापूर्तीसाठी एवढा मोठा गोतावळा LIC असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, विविध ग्रामीण भागातले शेतकरी असेल, व्यापारी असेल, बँकिंग क्षेत्रातील लोक, सर्व क्षेत्रातील लोक बाळासाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. गेल्या तासभरापासून त्यांचा सत्कार सोहळा सुरूच आहे. म्हणजे त्यांचा हेवा वाटावा की एवढा मोठा गोतावळा यांनी जमवलेला आहे. याचं कारण आहे त्यांचा स्वभाव अत्यंत निर्मळ मनाचा आहे आणि त्यांनी शेतकऱ्याच्या सर्व समस्या जाणून सर्वांच्या परीने आपलं काय कार्य करता येईल त्यापर्यंत त्यांनी केलेलं आहे. म्हणून अशा बाणेदार व्यक्तिमत्वाला सेवापूर्तीनिमित्तानं मी कथाकार राजेंद्र गाळ माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
काय आज माझे वडील विलासराव देशमुख यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. माझ्या वडिलांनी त्यांचं कार्य अतिशय प्रामाणिकपणे आणि रेग्युलर केलेलं आहे. आज सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमले. माझ्याकडून पण त्यांना पुढील आयुष्यासाठी.
शासकीय सेवा विभागात बाळासाहेब
त्यांची मित्र कंपनी, त्यांचा एवढा सगळा मित्रपरिवार आज आम्ही पहिल्यांदाच एकत्र बघत आहोत. याच्या आधी एक जण दोन जण असं भेटतात, पण आम्हालाही माहीत नव्हतं आमच्या पप्पांची एवढी मोठी म्हणजे एवढे माणसं कमवलेले. आज छान वाटतंय त्यांना या सगळ्यांमध्ये बघून, सगळेजण त्यांना शुभेच्छा द्यायला आले त्याबद्दलही खूप छान वाटतंय. धन्यवाद. कार्यक्रमाच्या आयोजकांना पण आमच्याकडून मनापासून धन्यवाद.
इथं त्यांना शुभेच्छा देण्यात आले.
म्हणजे मला लहानपणापासून ॲक्च्युली आपल्या शिक्षणाचा पाया तर आपल्या शिक्षक वृंदापासून चालू होतो, पण माझ्या जीवनाचा शैक्षणिक पाया तर म्हटलं तर माझ्या मामांनी चालू केला तो. कारण त्यांनी म्हणजे माझं गाव हरंगुळ आहे, तिथून मामांनी मला त्यांच्या गावात शाळा सुविधा वगैरे ज्या होत्या त्या सगळ्या दिल्या. आणि त्यावेळी गावामध्ये शिक्षक कुणी नसताना मामांनी म्हणजे ज्या गावातले शिक्षक वगैरे काही होते त्यांच्याशी मला कोचिंगला पाठवलं. म्हणजे त्यांचं एक पहिल्यापासून असं होतं की मुलगा मुलगी असं काही भेदभाव त्यांचा नव्हता. पहिल्यापासून त्यांनी की मुलगी असो किंवा मुलगा, म्हणजे शिक्षणात प्रगती सगळ्यांनीच केली पाहिजे असं त्यांना पहिल्यापासून वाटत होतं. आणि सगळ्यांनीच म्हणजे आपल्या पायावरती उभे राहून बाकी सगळं करावं. आता त्यांची मुलगी मुलगा त्यांना आम्ही सगळे त्यांनी सगळ्यांनी आम्हाला त्यांनी सपोर्ट प्रत्येक गोष्टीत केला, शिक्षणात असो किंवा बाकी कधी काही अडचणी आली तर आम्ही एकदम म्हणजे आता काही जणांचं कसं असतं की मामा आहेत बाबा नको घाबरतो, आणि ॲक्च्युली असं की मामांचा स्वभाव एवढा मनमिळाऊ आहे की आम्ही आमची प्रत्येक गोष्ट कोणतीही गोष्ट असेल की आम्ही त्यांच्याशी शेअर करू शकतो. आणि शाळेतला शेवटचा पेपरचा आनंद आम्हाला या गोष्टीचा असं एक शेवटचा पेपर आहे म्हणून नाही, तर कारण आज शेवटचा पेपर आहे, पेपर संपला की मामाला फोन करून मामा लगेच आम्हाला घेऊन मामाच्या गावाला जाणार सुट्ट्यांसाठी, त्यामुळं त्याचा आनंद आम्हाला जास्त वाटायचा, कारण आम्हाला मामाकडे जायला भेटायचं त्यावेळी. आणि प्रत्येक सण दिवाळी वगैरे ह्या गोष्टीचं म्हणजे शाळा आमची एक्झाम कधी आहेत किंवा कधी संपणार हे आमच्या आधी मला मामाला माहिती असायचं. म्हणजे असा त्यांचा घरात आता प्रत्येक आम्ही जिथं त्यांचे मित्रपरिवार त्यांचे कलिग्स असतील ते बोलले की त्यांचा म्हणजे व्यवसाय किंवा नोकरीच्या जीवनातले मामा आणि असे आमच्या घरातले आमचे मामा हे एकदम असे वेगळे आहेत. म्हणजे प्रशासनात काम करताना प्रत्येकाला कठोर राहावंच लागतं, पण जेव्हा ते घरी असतात तेव्हा ते एकदम आमचे म्हणजे मामा असं म्हणजे मित्र असल्यासारखंच, म्हणजे आम्हाला प्रत्येक गोष्टीत त्यांनी सहकार्य केलं. आणि त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आज सगळेच जण आपण पाहिलो की त्यांचं म्हणजे ॲक्च्युली त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच यातून कळालं. सेवापूर्तीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथून पुढे त्यांनी त्यांच्या कौटुंबिक आणि बाकी जीवनामध्ये काही त्यांचे छंद असतील तर त्यांना नोकरीच्या ह्याच्यामुळे नाही जगता आले तर त्यांनी इथून पुढे करावेत आणि एवढे शुभेच्छा देऊन मी त्यांना
देशमुख पेढावातून आजचा हा जो कार्यक्रम विलासरावजींचा निवृत्ती समारंभाच्या निमित्त ठेवलेला आहे तो अतिशय उत्कृष्ट वगैरे झालेला आहे. यातूनच आपल्याला सर्वांना त्यांची जे व्यक्तिमत्व आहे, त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचं जे वागण्याची पद्धत आहे हे सर्वांना कल्पना आहे आणि त्यांनी त्यांनी सर्व प्रत्येकाने आपापल्या भावना व्यक्त केल्या. मी असं म्हणू शकतो की त्यांना त्यांचे आणि आमचे जरी रिलेशन असले, ते माझे साडू आहेत, भाऊ आहेत, तरी पण आम्ही आमचे मित्रत्व सारखेच आम्ही राहतो.
मी नगर सर्व्हिसला करीत असताना मी त्यांना भेटायला आवर्जून त्यांच्या ऑफिसमध्ये जात होते. त्यावेळेस त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं जे छाप हे मला जाणवत होती. कारण हे जे त्यांची जे ऑफिसची जी फॅमिली आहे पूर्ण, ते कुटुंबच वाटत होतं, ऑफिस असं हे वाटत होतं. पण अशा प्रकारची अवस्था इतर ऑफिसमध्ये कुठेही नाही भेटणार, पाहण्याकरता भेटणार नाही. त्यामुळे मला एक वेगळाच आनंद भेटत होता. त्यांच्याशी मी नेहमी दिल्लगी देखील करायचो, मस्करी करायचो, जोक करायचो, पण त्याच त्यांना ते तोंडी मोडून ते उत्तर द्यायचे त्याचं. पण ते केव्हाही एक म्हणजे डगमगायचे नाही किंवा चला हे माझे मोठे साडू आहेत किंवा भाऊ आहेत मोठे, असं देखील त्यांनी कधी विचार केला नाही. आणि प्रत्येक गोष्ट मी माझ्याकडं जे अपेक्षित असेल त्यांना मी म्हणायचो आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यायचो. शेतीच्या बाबतीत असो, ऑफिस कार्यालय बाबतीत असो किंवा अशा प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व त्याबाबतचं सर्वांनीच हे केलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. आणि ह्याच्यावरूनच आपल्याला सर्वांना कळते की त्यांचं काय व्यक्तिमत्व होतं आणि सर्वांनी सहकार दिला, सहकार्याने पूर्ण उपस्थित राहिले सर्वजण. छान. आता मी ह्या कार्यक्रमानिमित्त त्यांना ईश्वरास प्रार्थना करतो की यांचं पुढील लाईफ एकदम सुंदर आणि हे राहावं, आयुष्यमान हो.
शुभेच्छा.
आणि तसाच हा कार्यक्रम त्यांचा 58 वर्षानंतर झालेला कार्यक्रम पुढे देखील त्यांचं शतक कंप्लीट झाल्यानंतर त्या कार्यक्रमात देखील आम्हाला उपस्थित राहावं अशी मी आपल्या आजच्या ह्या देवाच्या मंदिरामध्ये हनुमानजी हे करतो, प्रार्थना करतो.
विलासराव उर्फ बाळासाहेब देशमुख हे केवळ एक मार्केट कमिटीमधले सदस्य, आमचे नातेवाईक असं नसून एक मनुष्य म्हणून कसा असावा, आज आपण त्यांच्या कार्यक्रमानिमित्त पाहिलं. विविध मान्यवरांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्यामधून हेच लक्षात आलं की अडचणीच्या वेळी कामी येणारा, मदत करणारा व्यक्ती असं आपल्याला त्यांच्याबद्दल म्हणता येईल. त्याच्यामुळं त्यांनी ह्या कार्यक्रमाला कमीत कमी लोक बोलवण्याचा प्रयत्न केला, परंतु जेवढेही लोक आले तेवढे लोक अतिशय जीवाभावाचे आणि ह्या सगळ्यांचा उत्साह पाहून निश्चितच मला असं वाटतं की बाळासाहेबांनी जे बरेच जण कामं करतात पण लोक विसरतात अशी एक सरासरी समाजातली म्हण असते, परंतु बाळासाहेबांच्या कार्यक्रमाला एवढे लोक आले आणि यांचा एवढा उत्साह पाहून निश्चितच आम्हाला वाटलं की अशा ह्या सेवापूर्तीच्या सत्कार समारंभामुळे त्यांना उर्वरित आयुष्यामध्ये जीवन जगण्यासाठी खूप असं समाधान या निमित्ताने मिळणार आहे. धन्यवाद.
Okay sir.
कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.